Hello students, welcome back to our YouTube channel Sarika teacher. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा मराठी बालभारती कविता क्रमांक तेरा सण एक दिन याचा आपण संपूर्ण स्वाध्याय आज बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. बैलांच्या कपाळावर काय बांधले आहे? उत्तर, बैलांच्या कपाळावर बाशिंग बांधले आहे. प्रश्न दोन, अवखळ कोण आहे? उत्तर, तरुण बैल अवखळ आहे. प्रश्न क्रमांक तीन, बैलांच्या गळ्यात काय आहे? उत्तर, बैलांच्या गळ्यात घुंगरांच्या माळा आहेत. नेक्स्ट, झुलीखाली काय असेल असे कवीला वाटते? उत्तर, झुलीखाली चापकांचे वळ असतील असे कवीला वाटते. पुढचा प्रश्न, वर्षभर बैल काय करतात? उत्तर, वर्षभर बैल मालकासाठी ओझी वाहतात. प्रश्न क्रमांक दोन, दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न एक, या सणाला बैलांना कसे सजवतात? उत्तर, या सणाला बैलांची शिंगे विविध रंगांनी रंगवली जातात. त्यांच्या कपाळावर बाशिंग बांधली जातात, पाठीवर झुली चढवतात, गळ्यात घुंगूरमाळा घातल्या जातात. अशा प्रकारे बैलांना या सणाला सजवतात. नेक्स्ट प्रश्न, बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना कसे मिरवत नेतात? उत्तर, बैल पोळ्याच्या दिवशी बैलांना सजवले जाते आणि वाद्य वाजवत लेझिम खेळत बैलांना मिरवत नेतात. प्रश्न क्रमांक ई, बैलाला वेसण का घातलेली असते? उत्तर, बैलाने मान झटकू नये, त्याने योग्य मार्गाने जावे, बैलावर धन्याचा ताबा राहावा यासाठी बैलाला वेसण घातलेली असते. प्रश्न क्रमांक ई, सण एक दिन असे कवी का म्हणतो? उत्तर, वर्षभर राबणाऱ्या बैलाचे फक्त वर्षातून एक दिवस बैलपोळ्याच्या दिवशी कौतुक केले जाते. बाकी वर्षाचे इतर दिवस चापकाचे फटके सोसत धन्यासाठी राब राब राबावे लागते, त्यांना ओझी वाहावी लागतात, म्हणून सण एक दिन असे कवी म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, खालील सणांच्या सजावटीला कोणकोणत्या वस्तू वापरतात? अतिशय महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग प्रश्न आहे.
पहिला आहे गणेशोत्सव. या सणाला गणपतीसाठी सुंदर अशी आरास केली जाते. सुंदर रांगोळ्या काढल्या जातात. गणेश व गौरी गौरी स्थापनेसाठी आरास बनवण्यासाठी वेगवेगळे थर्माकोल, लाकडी वस्तू, रंगबिरंगी फुले, माळा वापरतात. सेकंड आ दिवाळी. या सणाला दिव्यांची रोषणाई केली जाते. दारात आकाशकंदील लावला जातो. लाईटच्या माळा लावल्या जातात. तसेच तेलाचे दिवे लावले जातात. रांगोळ्या काढल्या जातात. पुढचा बघूया सण क्रिसमस. क्रिसमस या सणाला क्रिसमसच्या झाडावर लाईटच्या माळा लावल्या जातात. घराबाहेर लाईटच्या माळा लावल्या जातात. लाईटिंग टाकली जाते. क्रिसमसचे झाड सजवले जाते. चांदणीसारखा चमकता चमकदार दिवा लावला जातो. नेक्स्ट प्रश्न बघूया. जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गट रंगवलेली, काईन उत्तर शिंगे. सेकंड शोभिवंत, शोभिवंत काय उत्तर गोंडे. दुलदुलणारी वाशिंडे. आणि लास्ट अवखळ, उत्तर आहे खोंडे. अवखळ खोंडे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न पाच, बैलपोळ्याच्या सणाचा दिवस संपल्यावर बैलाला काय वाटत असेल याविषयी कल्पना करून थोडक्यात लिहा. उत्तर बघूया. बैलपोळ्याच्या दिवशी मी खूप खुश असतो, कारण त्या दिवशी माझे खूप कौतुक केले जाते. वर्षातून येणारा तो एक दिवस माझा सगळा क्षीण नाहीसा करून टाकतो. परंतु बैलपोळ्याचा दिवस संपल्यावर पुन्हा माझ्या रोजच्या दिनक्रमाला सुरुवात होते. माझ्या धन्यासाठी शेतामध्ये राबराब राबावे लागते. वेळप्रसंगी चापकाचे फटकेसुद्धा सहन करावे लागतात. जोखडाचे वजन झेलून अंग कितीही दुखत असले तरीही धन्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. पण मी आता त्यातच खूप खुश असतो. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज सण एक दिन या कवितेचे प्रश्न उत्तरं बघितले. पुन्हा आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.